अवकाळी आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान त्याचा संपूर्ण आढावा घेण्यात आला आणि यापूर्वी सर्व जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांना सूचना दिल्या होत्या पंचनाम्याच्या. युद्ध पातळीवर पंचनामे होत आहेत. त्याचबरोबर 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा निर्णय झाला आहे. एकंदरीत सगळा अहवाल आल्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार उभं आहे. झालेलं नुकसान मोठं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्यांना मदत ते करेल, अशा प्रकारची चर्चा आज कॅबिनेटच्या बैठकीमध्ये, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झाली. त्या शेतकऱ्यांचं झालेल्या नुकसानाला आजच्या बैठकीमध्ये सर्वांनीच आमच्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांनी आणि शासनाने प्राधान्य दिलेलं आहे. संबंधित सर्व पालकमंत्र्यांना देखील सूचना केलेल्या आहेत की आपापल्या जिल्ह्यामध्ये झालेलं जे काही नुकसान आहे त्याचे पंचनामे तर सुरू आहेत, परंतु संबंधित विभागातले अधिकारी आणि आपण स्वतः त्या ठिकाणी भेट द्यावी आणि आपल्या शेतकऱ्यांना, शेतकरी बांधव भगिनींना दिलासा द्यावा, अशा प्रकारच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. आणि नक्कीच यामध्ये यापूर्वी देखील जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान झालं अवकाळी गारपीट मुळे त्या त्या त्यावेळेस सरकारने मदत केली. याही वेळेस 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरच्या क्षेत्रफळाला शासनाच्या वतीने मदत होईल. सगळे पंचनाम्याचा एकत्रित आढावा घेतल्यानंतर ती देखील मदत तात्काळ दिली जाईल.
तुम्ही शेतकऱ्यांसाठी मदतीची भाषा करता आहे, पण दुसऱ्या कुठल्या विरोधी गटाकडून वारंवार आपल्यावर खालच्या भाषेत टीका केली जाते आहे आणि आता तर गुन्हा देखील दाखल केला गेलेला आहे. वारंवार ही खालच्या भाषेतली टीका आपण किती वेळ सहन करणार?
मी माझं काम करतो. सरकार म्हणून लोकांच्या हिताचे निर्णय घेण्याचं काम आम्ही करतो. ते संस्कृती बाळासाहेबांचे विसरलेत, बाळासाहेबांची शिकवण विसरलेत आणि त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि त्यामुळे त्यांचा एक कल्ली कार्यक्रम आहे आरोप करणं, खालच्या पातळीवर जी भाषा वापरणं ही आमच्या संस्कृतीमध्ये नाही. आणि या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्राला एक संस्कृती आहे, परंपरा आहे. आणि मी कालही म्हणालो होतो, जे घरात बसून काम करत होते, फेसबुक लाईव्हवरून काम करत होते, त्यांनी माझ्यासारख्या मुख्यमंत्रीने कार्यकर्त्याला अशा प्रकारचं शिकवण देणं, शिकवणं हे मला वाटतं आणि म्हणूनच मी सांगतो, या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. त्यांच्या बाबतीमध्ये खुद्द शरद पवार साहेबांनी देखील आपल्या पुस्तकामध्ये कार्यपद्धतीबद्दल लिहिलेलं आहे. त्यामुळे मी जास्त बोलू इच्छित नाही. एवढंच मी सांगू इच्छितो की हे सरकार काम करणारं आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं आहे, घोषणा करून फसवणारं नाही. मागच्या सरकारमध्ये मागच्या मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणा या आम्ही शेतकऱ्यांना जे रेग्युलर कर्जफेड करत होते, 50,000 इन्सेंटिव्ह देण्याचा जो निर्णय मागच्या सरकारने घेतला, पण पैसे देण्याचं काम आम्ही केलं. 2 हेक्टरचे 3 हेक्टर करण्याचा निर्णय आम्ही घेतला. NDRFच्या दुप्पट देण्याचा निर्णय आम्ही घेतला. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान नुकसानीमध्ये धरण्याचा निर्णय आम्ही घेतला. अशा प्रकारचे अनेक निर्णय सरकारने घेतले. 1 रुपयामध्ये पीक विमा देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. त्याचबरोबर केंद्र सरकारचे मोदी साहेबांचे 6,000 रुपये वर्षाचे शेतकऱ्याला देण्याचा निर्णय जो आहे, त्याच्यात 6,000 रुपये आणखी राज्याचे टाकण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणारं, उभं राहणारं सरकार आमचं आहे. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणारं सरकार आमचं नाही. फक्त तोंडाला पानं पुसणारं सरकार नाही, ते पूर्वीचं सरकार होतं आणि हे शेतकऱ्यांना देखील माहिती आहे.
सीएम साहब,
और आणि सर्व पालकमंत्र्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत. प्रत्यक्ष शेत झालेलं नुकसान, होणारे पंचनामे याच्यावर आपण स्वतःहून देखरेख ठेवावी, लक्ष ठेवावं, जेणेकरून शेतकऱ्यांना झालेलं नुकसान मोबदला वेळेवर मिळेल.
गोकुळ योजनेसंदर्भात आज आपण महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. हजारो मुंबईकरांच्या जे हस्तांतरणाचं जे शुल्क आहे ते कमी केलेलं आहे.
हा गृहनिर्माण विभागाचा आजचा मोठा निर्णय आहे. झोपडपट्टी पुनर्विकास योजना जी आहे, त्याच्यामध्ये जे आपलं हस्तांतरण शुल्क आहे, त्याच्यामध्ये 50 टक्केची सवलत दिलेली आहे. मुंबईतल्या लाखो लोकांना त्याचा फायदा होईल, मुंबईकरांना फायदा होईल.
सीएम साहब, किसानों को किस तरीके से मदद मिली और आपके ऊपर जिस तरीके की टिप्पणी की जा रही है, उसको कैसे देखते हैं?
किसानों को आज के मंत्रिमंडल बैठक में ये जो गारपीट है, बेमौसमी बरसात है, उससे जो नुकसान हुआ है, उसके बारे में चर्चा हुई. उसको ही प्राथमिकता दी थी और यहाँ पर आज ऑलरेडी पहले ही पंचनामे करने के आदेश दिए थे. वैसे पंचनामे हो रहे हैं और 2 हेक्टर की जगह पर 3 हेक्टर का नुकसान भरपाई देने का ही निर्णय हुआ है और पूरा आंकड़ा आने के बाद यहाँ पर किसानों को तत्काल नुकसान भरपाई देने सरकार के माध्यम से मदद मिलेगी. ये सरकार किसानों के पीछे खड़े रहने वाली सरकार है. जब जब ऐसे संकट में किसान आए, तब तब सरकार उसके पीछे खड़ी रही है. जैसे आपने देखा है कि सिर्फ हम बोलते नहीं तो करते हैं. पिछली अभी जो बोलने वाले हैं, उन्होंने वादे किए, लेकिन उसके वादे पूरे करने का काम हमारी सरकार ने किया, ये भी आपको पता है. और इसलिए किसानों के किसी भी तरह से किसानों के पीछे खड़ी सरकार रहेगी. इसके लिए 1 रुपया में पीक बीमा योजना भी हमने कर दी है. ये जो बेमौसमी बरसात हो रही है, उसके बारे में पंचनामे शुरू है. जितनी भी मदद सरकार किसान को करे, बिल्कुल सरकार करे.
निचली स्तर की जो टिप्पणी आपके ऊपर की जा रही है, लगातार अपशब्दों के उपयोग किए जा रहे हैं, कैसे?
अभी अभी उनके पास दूसरा कुछ काम है नहीं. टीका टिप्पणी करना, गाली गलौज करना, ये महाराष्ट्र की संस्कृति नहीं है. ये महाराष्ट्र को शोभा देने वाली बात नहीं. ये बाला साहेब ठाकरे जी की शिकवण नहीं है, ये सीख नहीं है और इसलिए उनको काम धंधा नहीं है. वो टीका टिप्पणी करेंगे, हम हमारा काम करेंगे. हम सरकार जो है लोगों के हित का निर्णय लेगा और जो घर बैठने वाले लोग हमारे ऊपर क्या टिप्पणी करेंगे? जिनके बारे में खुद शरद पवार जी ने भी लिखा है उनकी कार्य पद्धति के बारे में, उनके बारे में मैं क्या कहूँगा? और ये जेलसी है, ये बहुत ही पैरों तले जमीन खिसक गई है. आज जो ग्राम पंचायत में जो चुनाव में जो नतीजा आए हैं, उनसे उनको पता चला है कि वो कहाँ पर है और इसलिए वो कितनी भी टिप्पणी करे निचले स्तर की, ये महाराष्ट्र की जनता बहुत ही समझदार है. हम हमारा काम करेंगे. हम वो जो टिप्पणी करेंगे, आरोप करेंगे, उसका कामों में से उत्तर हम देंगे और जनता उनको बराबर उनकी जगह दिखाएगी.
प्रधानमंत्री ने प्रयास किए और टनल से 41 मजदूरों को बाहर निकाला गया, लेकिन कांग्रेस के नेता इस पर आरोप लगा रहे हैं. जब मजदूर फंसे थे तो राहुल गांधी पूछ रहे थे कि प्रधानमंत्री किधर है, लेकिन प्रधानमंत्री ने जब मजदूरों को निकाला तो अब कांग्रेस कह रही कि इसका एनडीए और बीजेपी क्रेडिट ले रही है.
देखिए, ये 41 लोग ये टनल में से जिंदा बाहर निकलना, ये हमारे लिए, सबके लिए खुशी की बात है. ये बहुत ही समाधान की बात है कि उनके परिवार कितने चिंता में थे. आज उनका ये इतना बड़ा जो टफ टास्क था, कठिन काम था और ये कठिन काम डे टू डे मॉनिटर कर रहे थे हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी. उनकी पूरी टीम जो है उस पर काम कर रही थी. वहाँ के मुख्यमंत्री स्वयं डे टू डे वहाँ पर देख रहे थे. हमारे उस विभाग के मंत्री गडकरी साहब, वो भी खुद उसके ऊपर ध्यान दे रहे थे और इसलिए अभी सौभाग्य से सबके मदद से, एक कलेक्टिव सबके एफर्ट से ये बहुत ही सुखरूप बाहर आए हैं और उनकी ज़िंदगी बच गई है. इसके लिए सबको धन्यवाद देना चाहिए. जिन्होंने जिन्होंने सहयोग दिया, जिन्होंने योगदान दिया, उनको सभी लोगों को धन्यवाद देना चाहिए, न कि ये क्रेडिट लेने वाली ये बात नहीं है. इतना ही मैं कहूँगा.
मुख्यमंत्री साहेब, मराठा आरक्षणासंदर्भात सध्या संभ्रम आहे.
ओबीसी आणि मराठा एक वातावरण पेटलेलं आहे. अशा वेळेला कॅबिनेटमध्ये नेमकं काय झालं आणि येणाऱ्या अधिवेशनात आपण ठराव मांडणार की अध्यादेश मांडणार?
सरकारची भूमिका मी वारंवार स्पष्ट केलेली आहे. सरकारची मराठा आरक्षण देण्याबाबतची भूमिका स्पष्ट आहे. ओबीसीला धक्का न लावता, ओबीसीचा आरक्षण कमी न करता, अन्य कुठल्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याची भूमिका सरकारची सुरुवातीपासून राहिलेली आहे. आजही तीच भूमिका आहे. त्यामुळे कुणी संभ्रम किंवा चिंता करण्याची आवश्यकता नाही. ओबीसी समाजाला देखील मी हेच सांगू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये संभ्रम मनामध्ये ठेवू नका. आणि भुजबळ साहेबांचं देखील म्हणणं तेच आहे की मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीवर अन्याय होऊ नये. ही भूमिका ज्यांची भुजबळ साहेबांची आहे, ती सरकारची भूमिका आहे. आणि म्हणून तर देवेंद्र फडणवीसजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सरकारने आमच्या आरक्षण दिलं होतं, हायकोर्टाने कन्फर्म केलं, पण दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये रद्द झालं. याची जबाबदारी कुणाची आहे, याला जबाबदार कोण आहे, यावर मी आता बोलू इच्छित नाही. परंतु मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि त्याच्यावर पूर्णपणे.